आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. आपण नेहमीच चांगल्या माणसाबरोबर असले पाहिजे आणि प्रत्यक्ष भेटून बोलायचं होतं त्याच्याशी, मुलाशी, त्यामुळे भेटलो, बोललो आणि न्यायाच्या गोष्टी तर होत राहतीलच, व्हायलाच पाहिजेत, लवकर होतील अशी अपेक्षा ठेवूयाच आपण. पण त्या पलीकडे आम्ही काही विचार करतोय की संतोष कसा, म्हणजे त्याचं चांगलंपण कसं टिकवायचं आणि काय संदर्भात करायचं त्याचं आत्ताच काय बोलत नाही, पण संतोष राहील आमच्याबरोबर.
हे सगळं हे प्रकरण तुम्ही ऐकलं किंवा बघितलं असेल, आज भेट पण झाली प्रत्यक्षात.
सगळ्यांबरोबर.
तुम्ही या सगळ्या प्रकरणाकडे कसं बघता? म्हणजे ज्या पद्धतीने घटनाक्रम झाल्या आतापर्यंत, इथपर्यंत ते प्रकरण आले.
त्याच्यावर खूप बोललं गेलंय, खूप म्हणजे 24 तास त्याच्यावरतीच बोललं गेलं जातं. आपण फक्त या काय माहिती आहे की एक माणूस मरतो, परत तो रोज रोज मरतो. आपल्याकडे बाजूला बघितलं तर आपण एखादा माणूस मरतो, पण हा असा आत्मा आहे की तो रोज रोज मारला जातोय ना, तर तो रोज रोज जिवंत कसा राहील याचा विचार करायला पाहिजे. आणि